पुढच्या बातमीकडे जाऊया आपण. शर्मिला पवार आणि अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याची घटना समोर येते. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून जीवे मारण्याची धमकी असा आरोप होतोय. शर्मिला पवार यांचा आरोप आहे. एक मोठी बातमी येते समोर. अर्थात हे आरोप आहेत, आरोपांची सत्यता पडताळली जाईल आणि आणखीन माहिती आपण घेऊ निश्चितच. शर्मिला पवार आणि अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाचीची घटना घडली आहे अशी बातमी येते. निवडणूक आयोगापर्यंत ही माहिती जाईल, त्याची चौकशी होईल, पोलिसांपर्यंत माहिती जाईल. अर्थात हा शर्मिला पवार यांचा आरोप आहे. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांवर हा आरोप केला जातोय. महाराष्ट्राचा रणसंग्राम आपण पाहतोय जय महाराष्ट्रावर. आज सकाळपासून मतदानाचा दिवस आहे आणि वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. आता अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून जीवे मारण्याची धमकी दिली गेली असा आरोप शर्मिला पवारांकडून करण्यात आला. आणि ज्या ठिकाणी हा संघर्ष झालाय, ज्या ठिकाणी हा राडा झालाय कथित, त्या ठिकाणी ajit pawar देखील पोहोचले आहेत. जय महाराष्ट्रावरील एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. ajit pawar घटनास्थळी आहेत, ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली असं सांगण्यात येत आहे. आरोप प्रत्यारोप होत आहेत. आता पाहूया यामधून काय निष्पन्न होत आहे. ajit pawar स्वतः या ठिकाणी पोहोचले आहेत, कार्यकर्त्यांसोबत आहेत. प्रसार माध्यमं देखील त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतील. नवनाथ आमचे जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहेत, घटनास्थळावर आहेत आणि थेट घटनास्थळावरून आपल्याला अपडेट देत आहेत. नवनाथ, काय अपडेट्स आहेत? नवनाथ, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? अतिशय आरडाओरडा तिकडे सुरू आहे, पण आम्हाला अपडेट्स हवे त्या घटनेचे. शर्मिला पवार यांचा आरोप होता की अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना धमकी आली आहे. बारामतीतला संघर्ष हा आणखीनच तीव्र होताना दिसतोय. अपेक्षा होती बारामती हे चर्चेत राहणार आणि युगेंद्र पवार आणि अजित पवार यांची लढाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष अजित पवारांच्या बारामतीकडे लागलंय. अर्थात लोकसभा निवडणुकीच्या वेळेस देखील बारामतीच केंद्रस्थानी होतं संपूर्ण राज्याच्या, कारण अर्थातच supriya sule आणि सुनेत्रा पवार यांच्यामधला संघर्ष महाराष्ट्राने पाहिला. आता ajit pawar आणि युगेंद्र पवार यांच्यामध्ये हा थेट संघर्ष आहे आणि या संघर्षात आता एक नवीन बातमी येते. शर्मिला पवार यांनी आरोप केला आहे की अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना धमकी दिली.
खरं म्हणजे निवडणुका या महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी आहेत आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत आपले लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. लोकांना अपेक्षा असते त्यांच्या प्रश्नांना वाचा फुटावी, लोकांसाठी काही मिळावं, पण महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या दिशेने जाताना दिसतंय. स्थानिक पातळीवर वेगवेगळे संघर्ष होताना दिसत आहेत. आपण थेट जाऊया घटनास्थळावर, ऐकूया काय म्हणणं आहे यांचं.
मला आतमध्ये आता का सोडत नाहीये? माझ्यासमोर आता किती जण आतमध्ये गेलेत? मी पोलिंग एजंट, मला मागाशी जो त्रास झालाय ना ते मला सांगायचं ना दादांना की मला काय त्रास दिला, मला काय काय म्हणले, मला धमकी दिली आहे, मला धमकी दिली आहे.
कुणी धमकी कुणी धमकी दिली?
नाही नाही, मला तिथं मला अशी धमकी दिली की तुम्ही पुढं नाही नाही, तिथं पब्लिकमध्ये त्या पोलिंग एजंटवाल्यांनी मला धमकी दिलेली. ते मला बोलले की आतमध्ये आलं तर तुम्ही आम्ही वहिनी साहेबांना सांगू असं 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 दम का म्हणून? ही लोकशाही आहे ना, हे लोकशाही आहे ना, असं दमदाटी करून चालणार नाही ना.
त्यांचा आरोप आहे की तुम्ही घड्याळाचं जे चिठ्ठ्या होत्या ते वाटप करत असल्याचं.
तसलं काय वाटप केलं नाही. तुम्हाला मी क्लिअर सांगतो की त्यांनी काय केलं होतं की लोक वोटर जे आहेत ना ते बाहेर असं म्हणायचं आम्ही मतदान केले, ते काय बोलायचं तुम्ही एक नंबर सांगताय, म्हणजे मतदान केल्यावर तुम्ही दाखवायचं कसं? लोकांचं काय म्हणणं आहे की आम्ही मतदान केलं तुम्हीही करा, असं लोकांना प्रोत्साहित करतात ते. पण हे काय म्हणतात, हे एक नंबर दाखवतात, हे एक नंबर दाखवतात, हे चुकीचं ना. फेक निगेटिव्ह कशासाठी?
अजितदादांना जास्त मतदान, अजितदादांना जास्त मतदान भेटतंय हे बघून त्यांची वाळू पायाखालची वाळू सरकली आहे.
हाँ बोलो. मैं वही बताना चाहता हूँ कि वोटर वोट दे के बाहर आता है तो वोटर बताता है कि मैंने वोट किया है, आप भी करो, यानी लोगों को प्रोत्साहित करता है कि आप भी वोट करो. वो बोलते आप एक नंबर दिखा रहे, ajit pawar का ये दिखा रहे, ajit pawar को घड़ी का एक नंबर को वोट करो ऐसा दिखा रहे. ऐसा नहीं ना होता. ऐसा वोट किया तो क्या होता है, क्या होता है ये बता, यही ऐसे तरीके से बताते ना, ये वोट किया है ऐसा. केतन गालिंदे, NCP से हूँ, ajit pawar गट, केतन गालिंदे. हा, केतन गालिंदे. तिथं असं झालं, तिथं गेल्यानंतर ना वोटर वोट करून आल्यानंतर ना असे दाखवत होते आम्ही वोट केले म्हणून, पण ते काय म्हणत होते विरोधक की हे सांगतात की एक नंबरला वोट करा असं हे मतदाराला सांगतात, पण तसं आम्हाला सांगायचं नव्हतं. आम्हाला सांगायचं काय होतं की वोट आम्ही केलंय तुम्ही करा, पण ह्यांनी फेक निगेटिव्ह पसरवलं. अजिबात चिठ्ठी वगैरे वाटले नाही, लोक स्लिप घेऊन होते, शासनाच्या स्लिप घेऊन येत होते. तुम्ही तुमच्या खिशातनं घेऊन आला बाहेरून आणि दाखवले तर कसं होणार? तिथं पण आम्ही तुतारीची घेऊन येऊ, खिशातनं आणून दाखवू तुम्हाला की
दादा या ठिकाणी आले आहेत, काय सांगाल?
हा हा जाणीवपूर्वक चालले आणि काहीच कारण नव्हतं. अतिशय शांत पद्धतीने मतदान चाललं होतं, काहीच कारण नव्हतं, पण ह्यांनी उगाचच आपलं इश्यू केलेला आहे. विरोधक तुतारी नाही ना, आम्ही पण करणार ना, लोकशाही आहे ना, सर्वांना अधिकार आहे. त्यांचं त्यांनी म्हणणं मांडावं, आमचं आम्ही म्हणणं मांडू.
जाणीवपूर्वक आम्हाला फसवण्याचा प्रयत्न चालू आहे, जाणीवपूर्वक.
चालू ठेवा, चालू ठेवा. चला चला, दादा आलं तिकडे पलीकडे.
अजितदादा देखील आता स्वतः या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे आता अजितदादांच्या प्रतिक्रियेची सगळ्यांना प्रतीक्षा आहे. निवडणुकीच्या दरम्यानचे हे संघर्ष आपण दाखवतोय. मतदान करून आल्यानंतर तर्जनीला जेव्हा आपण शाई लावतो तेव्हा यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तर्जनी दाखवत होतो, पण विरोधकांनी आरोप असा केला की तुम्ही एक नंबरलाच वोट द्या, अशा प्रकारे छुपा प्रचार सुरू आहे आणि या वादावादीमधून हा सगळा प्रकार सुरू झाला आहे. आता निवडणूक आयोगापुढे हे आव्हान राहील की मतदान केल्याची निशाणी म्हणून एक नंबर बोट दाखवतायत की एक नंबरच्या उमेदवाराला मत द्या म्हणून तो प्रचार सुरू आहे, याचा निवाडा केला जाईल. पण तोपर्यंत हा संघर्ष रस्त्यावर आलेला आहे. अजितदादा स्वतः घटनास्थळी पोहोचलेले आहेत. बारामतीमध्ये युगेंद्र पवार आणि अजितदादा पवार यांच्यातला संघर्ष, पण अशा प्रकारच्या घटना स्थानिक पातळीवर होत आहेत, त्याचं थेट वार्तांकन आपण जय महाराष्ट्रावर पाहतोय. शर्मिला पवारांनी तर आरोप केला आहे की अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. महाराष्ट्रातली एक मोठी लढाई आहे ही. बारामतीत काका आणि पुतण्या समोरासमोर आलेत, पण बारामतीच्या विकासाच्या विषयावरून नव्हे तर एका वेगळ्याच विषयावरून हा संघर्ष सुरू दिसतोय आपल्याला. खरं म्हणजे यावेळेस महाराष्ट्रात अनेक मुद्दे गाजले. मराठा आरक्षण असेल, आता नुकताच गाजलेला सोयाबीनच्या भावाचा मुद्दा असेल, कांद्याचा मुद्दाही महाराष्ट्रात गाजतो आहे, वोट जिहादचा मुद्दा गाजतो आहे. पण निवडणुकीच्या दिवशी, विशेषतः मतदानाच्या दिवशी वेगवेगळे स्थानिक पातळीवर संघर्ष होत असतात.